नमस्कार भाविक सज्जन हो, मला फेसबुकच्या माध्यमामधून, युट्यूबच्या माध्यमामधून आणि रील्सच्या माध्यमामधून बघणारे सर्व भाविक भक्तगण, आपल्या सगळ्यांना नमस्कार करतो, आपल्या सगळ्यांचा आदरयुक्त सन्मान करतो. चला तर आजच्या नवीन विषयाला आपण सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या वर्षभरामध्ये खूप साऱ्या सणांची रेलचेल असते. त्यापैकीच श्रावण महिन्यामध्ये तर भरभरून सणवार व्रत वैकल्य आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये येत असतात. त्यापैकी आपण श्रावणाची सुरुवात झाल्यानंतर पहिल्या सणाला सुरुवात करतो ती म्हणजे नागपंचमीच्या. भाविक सज्जन हो, या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला प्रत्येक जीवमात्रामध्ये ईश्वरीय विभूती आहे हे भारतीय संस्कृती आपल्याला शिकवत असते. गायीची पूजा आपल्या हिंदू धर्मामध्ये केली जाते, संस्कृतीत केली जाते. त्यानंतर माझ्या माता भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळा व्रत सुद्धा विशेष स्वरूपाचं आहे. दिवसभर उपवास धरायचा आणि ज्या वेळेला कोकिळेचा आवाज, कोकिळेचा स्वर कानावर येईल त्यावेळेला तो उपवास सोडायचा. हे कोकिळा व्रत आहे. त्यानंतर आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये कष्ट करणाऱ्या बैलाचीही पूजा सेवा केली जाते. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये भगवान शंकराने गळ्यामध्ये जो साप नाग धारण केलाय त्या सापाचीही पूजा केली जाते. त्यापैकी श्रावणाच्या पहिल्या सणाची जी पूजा आहे, पहिल्या उत्सवाची जी सेवा आहे, पूजा आहे, ती नागपंचमीची. नागपंचमीच्या दिवशी आमच्या माता भगिनी वारुळाला जाऊन त्या ठिकाणी दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात, वारुळाला प्रदक्षिणा घालतात, कारण वारुळ हे नागाचं घर मानलं जातं. पण तशा अर्थाने विचार जर केला तर आपल्या जुन्या काही लोकांनी या मागचा कार्यकारण भाव आपल्याला स्पष्ट केलेला आहे. वारुळाची जी माती आहे त्या मुंग्यांनी आपल्या तोंडामध्ये ती माती आणून आपल्या लाळेच्या स्वरूपामध्ये तिचा चिखल तयार करून ते वारुळ तयार केलेलं असतं. मुंगीच्या लाळेमध्ये एक विशिष्ट प्रकारचा असा द्रव असतो की त्या द्रवाच्या माध्यमामधून त्या वारुळाची माती, गाईचं गोमूत्र, आंबट चिंचेचा पाला एकत्र करून जर आपण शिजवला, ज्या ठिकाणी हाडं मोडलेत, फ्रॅक्चर झालंय, जनावरांना दुखापत झाली, त्या ठिकाणी गरम गरम त्या मातीचा लेप देऊन जर त्यावर पट्टी बांधली, दोन दिवसामध्ये जनावर चालायला लागतं. माणसाचे फ्रॅक्चर झालेली हाडं, सांध्यांचे विकार, तुटलेली हाडं जुळण्यास मदत होते. यासाठी आपण त्या मातीशी निगडीत राहिलं पाहिजे म्हणून वारुळाची पूजा आहे. तसा विचार केला तर नागपंचमी का साजरी करायची?
ज्या वेळेला पावसाला सुरुवात होती त्यावेळेला नागाचे बिळं, जमिनीमध्ये असलेलं नागांचं स्थान हे पाऊस पडल्यामुळं बुजून जातात. त्यामुळे ते नाग झालेले बेघर, ते रानवन सोडून सहसा घरांमध्ये येऊन वास्तव्य करतात, घराच्या आढ्याला वास्तव्य करत असतात. घराच्या आजूबाजूला नाग जास्त दिसतात. आता नागाप्रती असलेली भीती, सापान सर्पांप्रती असलेली भीती आणि त्यांच्या प्रती असलेला आदर, या दोनही भावनेमधून आपल्या संस्कृतीने त्याची पूजा करायला सांगितलेली आहे. तसं धर्मसंस्कृतीमध्ये शास्त्रामध्ये अष्टनाग प्रसिद्ध आहे. अनंत असेल, पद्म असेल, महापद्म असेल, वासुकी असेल, कालिया असेल, यापैकी जो अनंत आणि वासुकी नाग आहे हा मानव जातीवरती कृपा करणार आहे, ज्याला आपण बिनविषारी साप म्हणूया, ज्याच्यामध्ये विष नसतं, पण मनुष्य प्रत्येक सापाला घाबरतोच. पण ऐका, काही जे साप आहे ते माणसाला भीतीदायक आहे. नवे नवे त्या विषाने माणसाचा मृत्यू सुद्धा ओढवतो. त्यापैकी कालिया असेल, त्यापैकी तक्षक सर्प असेल, ज्या तक्षकाने राजा परीक्षितेला दंश करून त्याचा मृत्यू ओढवून आला होता. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, त्या नागापती प्रती, सर्पाप्रती असलेली कृतज्ञता आणि त्याच्या भीतीपोटी केलेली त्याची पूजा, या दोन्ही गोष्टींचा समन्वय आपल्याला ह्या माध्यमामधून साधता येऊ शकतो किंवा त्यातनं आपण काही शिकवण घेऊ शकतो. पूर्वीच्या काळी एक कथा सांगितली जायची, कारण आताच्या पिढ्यांना आपण विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्हींचीही सांगड घालून जर सांगितलं तर ते पचतं आणि रुचतं. नुसतं पुराणही सांगून जमणार नाही. आपली जी जुनी संस्कृती आहे आणि आता नवीन शिकलेले सवरलेले स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे काही लोक असतात, या दोनही वर्गाला ही धर्मसंस्कृती पचावी रुचावी यासाठी आपल्या साधू संतांनी विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घातलेली आहे. एक पुराणामध्ये कथा सांगितली जाते. मणिपूर नावाचं एक गाव होतं आणि त्या गावामध्ये शेतकरी आपल्या शेतामध्ये नांगरटी करत असताना तिथं छोटंसं वारूळ लागलं. नांगरता नांगरता ते वारूळ तुटल्या गेलं, ज्यामध्ये एका नागिनीने काही पिल्लांना जन्म दिला होता. ती नागिन भक्ष्य शोधण्यासाठी गेलेली होती, पण वारूळ उद्ध्वस्त झाल्यामुळं त्या वारुळामध्ये असलेले त्या नागिनीचे सगळे पिल्ल मरून गेले, त्या नांगराखाली चिरडून गेले, फाळाने काही तुटले गेले, कापल्या गेले. ती ज्या वेळेला आपल्या पिल्लांसाठी भक्ष्य घेऊन आली त्यावेळेला तिने पाहिलं तर आपली सगळी पिल्लं मेलेली होती.
बऱ्याचशा ठिकाणी आपण ऐकलं असेल, नाग नागिन बदला घेते. आता खरं कितपत आहे यामध्ये मला तर माहित नाही, पण कथेमध्ये तसं सांगितलंय, पुराणामधली कथा आहे. त्या नागिनीने आपल्या मनामध्ये बदल्याची भावना घेऊन त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्या शेतकऱ्याला दंश केला, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलांना मारलं. आणि ती नागिन म्हणे तिथंच थांबली नाही. त्या शेतकऱ्याची एक मुलगी आपल्या सासरी तिच्या गावी राहत होती. ती नागिन म्हणे तिचा शोध घेत घेत त्या मुलीच्या, त्या शेतकऱ्याच्या मुलीच्या घरी गेली. दारामधून आत प्रवेश करून त्या मुलीलाही दंश करायचा. जशी माझी सगळी पिलं शेती नांगरताना नांगरामुळं या शेतकऱ्यामुळं मरून गेली, तशी या शेतकऱ्याची पिल्लं म्हणजे या शेतकऱ्याची सर्व मुलं मुली मी मारून टाकणार. सर्व कुटुंब उद्ध्वस्त केलं होतं, मारलं होतं. राहिली सायली एकुलती एक मुलगी, तिच्याही घरी ती नागिन गेली. पण दारामध्ये तिने फणावर करून पाहिलं तर काय, ती नागिन आश्चर्यचकित झाली. नागिनीने पाहिलं ती मुलगी जी आहे ती एका पाटावरती पाच फण्यांचा नाग चित्र काढून त्याला लायांचा आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करून कृपा आशीर्वाद असू दे, कुटुंबाचं भलं कर, अशी पूजा नागाप्रती, त्या सर्पाप्रती कृतज्ञता व्यक्त केलेली भावना त्या नागिनीने पाहिली आणि त्या मुलीची त्या नागिनीला दया आली. तिच्याप्रती प्रेमभाव, करुणा उत्पन्न झाली त्या नागिनीच्या बाबतीत, त्या सर्पणीच्या बाबतीत, आणि तिला आशीर्वाद देऊन ती नागिन त्या ठिकाणी निघून गेली. तो तोच हा दिवस श्रावण महिन्यामधला नागपंचमीचा. दुसरी कथा सांगितली जाते भाविक सज्जन हो, मी मघाशी बोलून गेलो, काही सर्प मानवाला अपायकारक आहे, काही उपायकारक आहे. त्यापैकी कालिया नावाचा नाग जो आहे तो मी भागवत कथेमध्ये ऐकलं असेल, कधीतरी बघितलंही असेल कथेच्या माध्यमामधून. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये गायी चारण्यासाठी यमुनेच्या तीरावरती जायचे आणि एक विशिष्ट स्वरूपाची भीती त्या गोकुळवासियांमध्ये, तिथे राहणाऱ्या रहिवाशांमध्ये होती का अमुक अमुक त्या यमुनेमध्ये एका ठिकाणावर असा डोहा आहे का त्या डोहावरून जर पक्षी उडत गेले तर ते मरून खाली पडतात, कारण का त्या डोहामध्ये एक महाविषारी कालिया नावाचा सर्प नाग राहत होता. गायी जर त्या डोहावर पाणी प्यायला गेल्या तर ते विषारी झालेल्या त्या सर्पाच्या विषामुळे विषारी झालेलं पाणी, ते पाणी त्या गायींनी जर पेलं तर गाय वासरं सुद्धा मरून पडत होते, जनावर मरून पडत होते. कृष्णाच्या कानावर ज्या वेळेला ही बातमी गेली त्यावेळेला गोपाल श्रीकृष्ण परमात्म्याने चेंडू फळी खेळत असताना त्या फळीने चेंडू इतक्या जोरात फटकवला आणि तो चेंडू नेमका त्या यमुनेच्या डोहामध्ये जाऊन पडला, जिथं कालियाचं वास्तव्य होतं, भीती होते.
कारण गोपाल श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्या लीलेमधून हे दाखवून द्यायचं होतं का कोणी जर अन्याय करत असेल तर अन्यायाविरुद्ध बंड आपण पुकारलं पाहिजे. पुढच्या काही भागांमध्ये ह्या श्रावण महिन्याच्या गोपाल श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म आणि लीला थोडक्यात आपण बघणारच आहोत. परंतु आजच्या कथेच्या संदर्भाने नागपंचमीच्या निमित्ताने ही कथा थोडीशी समजून घेणं क्रमप्राप्त आहे, काळाची गरज आहे. आता चेंडू तू फटकवला, चेंडू कोण आणणार? कृष्णा जाऊ नको, कारण तिथं कालिया नावाचा महाविषारी साप राहतो आणि त्याच्या विषाच्या प्रभावाने न चावता सुद्धा विषाच्या प्रभावाने जनावर मरून पडतात त्या डोहातलं पाणी प्यायल्यावर. आणि त्या डोहावरतून उडू उडत जाणारे पक्षी सुद्धा त्या विषाच्या प्रभावाने खाली मरून पडतात. इतकं महाभयंकर विष त्या कालिया नागाचं आहे, तू जाऊ नकोस. कृष्ण परमात्म्याने सांगितलं नाही, मला चेंडू आणायला जायचं आहे, जे होईल ते बघितलं जाईल. कृष्ण परमात्म्याला चेंडू आणायच्या निमित्ताने त्या कालिया नागाचा बंदोबस्त करायचा होता. हे गोपाळांना काही कळलं नाही. कृष्ण परमात्म्याने डोहामध्ये उडी मारली. काही वेळ झाला कृष्ण परमात्मा त्या डोहातनं वर येतीना. गोपाळ घाबरले आणि पळत पळत नंद बाबाला आणि यशोदेला जाऊन सांगितलं. ते आले आणि ते सुद्धा बेशुद्ध पडले, कारण आपल्या लेकराचं आता काही खरं नाही, कन्हैयाचं काही खरं नाही, गोपाल कृष्णाचं आता काही खरं नाही, कारण ह्या विषाच्या प्रभावाने आणि आता तो नाग काय त्याला जिवंत ठेवणार नाही. विषाच्या प्रभावाने कृष्ण परमात्म्याला आता मरावंच लागेल. या भीतीपोटी आईबाप सुद्धा बेशुद्ध अवस्थेत गेले. पण देव देव असतो, विधीचं विधान असतं. देवाला त्या सापापासून होणारा जो उपद्रव आहे, त्या कालिया नागापासून होणारा जो उपद्रव आहे, त्याच्यापासून लोकांना वाचवायचं होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने कालिया मर्दन केलं, त्या कालियाचा नाश केला, त्याला मारलं आणि त्याला आशीर्वाद दिले आणि सांगितलं, तो जो दिवस होता ज्या दिवशी कालिया मर्दन झालं तो दिवस म्हणजे नागपंचमीचा दिवस होता. त्या दिवसापासून लोक नागाची पूजा करू लागले. कृष्णाने सांगितलं तर तुम्ही आता काळजी करू नका, जो विषारी सर्प होता तो आम्हाला कुठल्याही आपल्याला कुठल्याही प्रकारचं काहीही त्रास देणार नाही, त्यापासून आता मी तुमचं संरक्षण केलेलं आहे. तो दिवस नागपंचमीचा होता. अशा अनेक अनेक कथा आहेत. आता नागपंचमीच्या दिवशी पोळ्यापर्यंत आपण नाग नरसोबाचा जी प्रतिमा आहे, फोटो आहे, तो घरामध्ये भिंतीला लावत असतो. आयुर्वेदाच्या पत्रीचं महत्व ह्या नागपंचमीला नवे नवे या श्रावण महिन्यामध्ये अनन्यसाधारण आहे. आता हरतालिकेच्या पूजेचंही महत्व आपण पुढच्या काही भागांमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्या पत्रीचं महत्व अनन्यसाधारण आहे, जे हरतालिकेच्या दिवशी वाहिलं जातं. आता आपण नाग नरसोबाला त्या प्रतिमेला, त्या फोटोला दुर्वा आणि आघाड्याची माळ अर्पण करतो. आमच्या शेतकरी बांधवांसाठी हा संदेश आहे, त्यांनी हे जरूर ऐकावं. कारण जुने आमचे शेतकरी बांधव शेतामध्ये काम करत असताना श्रावण महिन्यामध्ये उन्हाची ताप पडते. ताप हा सर्पाला न सहन होणारा उष्णतेचा प्रभाव आहे.
सापाला ताप सहन होत नाही. साप थंडगार जागा शोधत असतो. उन्हाची ताप पडली का साप इकडं तिकडं तुम्हाला भरपूर प्रमाणात दिसत असतात. आणि त्याच्यात शेतकरी काम करत असताना यदाकदाचित शेतकऱ्याची शेपटीवर त्या शेतकऱ्याचा शेपटीवर सापाचा पाय पडला, नागाचा पडला तर दंश करण्याची शक्यता दाट असते. नदी नाल्यांना पूर आलेला असतो. डॉक्टरकडे वैद्याकडे पूर्वीच्या काळी जायला दळणवळणाची साधनं नव्हती. पण आमचे पूर्वाचार्य हे फार हुशार होते, रिसर्च करणारे खरे संशोधक शास्त्रज्ञ ते होते. कारण त्यांनी त्यावेळेला शोध लावला, जर एखाद्या शेतकऱ्याला चुकून नाग चावला, विषारी सर्प, विषारी किडा चावला, गोम चावली, विंचू चावला, विषारी सर्प चावला, तर त्यांनी मुठभर पाला जर आघाड्याचा चावून खाल्ला तर शरीरातलं सगळं विष बाहेर काढण्याचं सामर्थ्य आघाड्याच्या पाल्यामध्ये आहे. म्हणून नाग नरसोबाला नागपंचमीच्या दिवशी आघाड्याचं आणि दुर्वांच्या पाना दुर्वांचे पानं, हरळी आणि आघाड्याच्या पाल्याची माळ घातली जाते. यामधून हे आपण शिकलं पाहिजे का त्या त्या देवतेला त्या त्या दिवशी त्या त्या पत्रीचं, त्या आयुर्वेदाचं, नवे नवे त्या वनस्पतींच्या झाडा पाल्याचं काय अनन्यसाधारण महत्व आहे, त्यातनं आपण शिकलं पाहिजे. आजही एखाद्याला विषारी किडा चावला तर त्याचं त्वचेवरती काहीतरी इन्फेक्शन होतं, पुरळ येतं, त्याच्यातनं जखम होऊन पाणी वाहतं. डायबिटीज झालेल्या लोकांच्या जखमा भरून येत नाही, त्या लोकांनी हा तोडगा करायला हरकत नाही. आघाड्याची मुळी जर तुम्ही गोमूत्रात किंवा पाण्यामध्ये घासून त्या जखमेवर, साप चावलेल्या जागावर जर लावली तर त्या लेप दिल्या जागेवरती त्या आघाड्याच्या मुळीचा जो लेप आहे तो सगळं त्या जागेतलं विष ओढून घेतो, ते वरती शरीरात हृदयापर्यंत मेंदूपर्यंत पोहोचू देत नाही. इतकं आघाड्याचं अनन्य साधारण महत्व आहे. आमच्या माता भगिनी ऋषी पंचमीच्या दिवशी आघाड्याच्या काड्यांनी दात घासतात. दात मजबूत करण्याचं सामर्थ्य आघाड्या नावा आघाडा नावाच्या वनस्पतीमध्ये आहे. पावसाळ्यामध्ये दूषित पाणी नदी नाल्यांना येतं, गढूळ पाणी असतं, त्यामुळं किती जरी प्रशासनाने त्यावरती प्रक्रिया केली तरी सुद्धा पोटाचे आजार होऊ शकतात. म्हणून त्या पोटाचे आजार त्या दूषित पाण्यामुळे जर टाळायचे असेल ह्या पावसाळ्याच्या दिवसात, या श्रावणाच्या महिन्यात, तर तुम्ही दुर्वांचा रस जर अर्धा अर्धा चमचा एक पाच सहा दिवस घेतला अनाशापोटी सकाळी, तर पोटाचा सगळ्या प्रकारचा विकार जातो. मुद्दा एकच आहे, नुसते आपण सण समजून घेतले पाहिजे, नुसते सण साजरे करून जमणार नाही. त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय आहे, त्याच्या मागची आमच्या साधू संतांनी दिलेली परंपरा आणि विज्ञान आणि अध्यात्माची सांगड कशा पद्धतीची आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून नागाप्रती असलेली कृतज्ञता, तुम्ही म्हणाल कृतज्ञता का? कारण शेतकऱ्यांचा मित्र हा सर्प आहे. उपद्रव करणारे उंदीर असतील, घुशी असतील, त्यांचा सगळा बंदोबस्त जर होत असेल तर तो नागामुळं सर्पामुळं होत असतो. नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे. आणि आध्यात्मिक परिभाषेमधून बघायचं ठरलं, शेतकरी आणि भगवान शिवाचं फार जवळचं नातं आहे. तुम्ही म्हणाल का बरं शेतकऱ्याशीच का? कारण भगवान शंकराने जटेमध्ये आपल्या शिरावरती गंगा धारण केलेली आहे. कारण गंगा नदीचं पाणी शेतकऱ्यांना, म्हणजे पाण्याची गरज असते शेतकऱ्यांना, भगवान शिवाजवळ पाणी आहे.
जर टोमॅटोचं, मिरचीचं, वांग्याचं रोप, फुलांचं रोप जर लवकर यावं असं वाटत असेल, ते जास्त पावसामुळे सडू नये असं वाटत असेल, तर राखेवरती जर रोप टाकलं तर ते चांगल्या पद्धतीने येतं आणि पाण्याचा त्याला प्रभाव न होता ते उत्कृष्ट पद्धतीने रोप वरचीवर येतं, उपटायलाही ते रोप सोपं जातं, लागवड करायला सोपं जातं. आता ती जी राख आहे, या राखेचं महत्व भगवान शिवाने आपल्या अंगाला भस्म लावलं, राख लावली, या राखेचं महत्व आपल्याला कळत असतं. त्यानंतर शेतकऱ्याचा मित्र हा साप आहे. भगवान शिवाने सापाला आपल्या गळ्यामध्ये धारण केलंय. आता पुढच्या भागामध्ये बैल पोळ्याचा विषय येणारच आहे. बैल हा भगवान शंकराचं वाहन आहे, ज्याला नंदी बैल म्हणतात. तो बैल सुद्धा शेतकऱ्याला काबाड कष्ट करून शेती चांगली पिकवायला, मशागत करून शेती चांगली पिकवायला मदत करून देतो. तो बैल सुद्धा शेतकऱ्याचा खूप उपाय आणि शेतकऱ्यावर कृपा करणारा असा प्राणी आहे. म्हणून ह्या सकल प्राणी मात्रांबद्दल, ह्या जीवमात्रांबद्दल आपल्यामध्ये कृतज्ञतेचा भाव असावा. त्याप्रती, त्या प्राणी मात्रांप्रती आपल्यावर केलेले उपकार ते नुकसानदायक नाहीच आहे. सापाच्या शेपटीवर जर आपण म्हणतो ना, शेपटीवर पाय दिला तर तो चावल्याशिवाय राहत नाही, कारण तो त्याच्या जीवाला घाबरतो, आपण आपल्या जीवाला घाबरतो. बरेचसे काही सर्पमित्र असतात, त्या सर्पमित्रांना सुद्धा मी ह्या माध्यमामधून धन्यवाद देऊ इच्छितो का ते बिचारे सापाला न मारता हा चांगला संदेश देत आहे. कारण सापांची संख्या कमी झाली तर शेतामध्ये उंदरांचा प्रादुर्भाव वाढेल आणि उंदरघुशी वाढले तर शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान होईल. मग त्यासाठी सर्प वाचला पाहिजे. म्हणून त्या सापाप्रती, त्या नागाप्रती ही कृतज्ञतेची भावना आहे. आणि सर्पमित्र बिचारे ते साप पकडतात एखाद्याच्या घरात निघाला किंवा काय, आणि सुरक्षित जाऊन त्याला वनामध्ये, रानामध्ये, झाडांमध्ये नेऊन सोडून देतात. म्हणून आपण ह्याही गोष्टी जपल्या पाहिजे, आपली धर्म संस्कृती आपण जपली पाहिजे. आणि आपल्याला हा सण समजून घेऊन आपण आपले नातू असतील, आपले मुलं असतील, पंतू असतील, या पुढच्या पिढ्यांना या सणावाराचं महत्व या माध्यमामधून आम्ही प्रयत्न करून देतोय. तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, इतरांना बघण्यासाठी सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, विसरू नका. आवडला असेल तरी सांगा, नाही आवडलं तरी सांगा, तुमच्या प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या ज्या येणाऱ्या प्रतिक्रिया या भाविक सज्जन हो त्या आम्हाला आत्मविश्वास देणार आहे, आमच्या अभ्यासामध्ये भर पाडणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता आपण आजच्या नागपंचमीच्या ह्या भागाला इथंच विरामाकडे नेऊया. काही चुकलं असेल माझ्या वाणीचा दोष माझ्याकडे सोडून द्या. तुम्हाला आवडला असेल माझ्या सद्गुरूंची, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींची कृपा समजून गोड मानून घ्या. झालेली सेवा कृष्णार्पण करतो. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करून आपली रजा घेतो. धन्यवाद. कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ.